क्यों मराठी मराठी हिंदी में फर्क क्या है? क्यों मराठी मराठी हिंदी में फर्क क्या है? अरे मी मराठी बोल शकतो, पर- परंतु मराठी की जरूरत क्या है? ये bhiwandi है, बोले हाँ. लेकिन मराठी बोल, लेकिन ये मराठी जब दिल्ली में जाएगी तो कोई सुन नहीं पाएगा, इसलिए बोल रहा हूँ, समझा? जब यूपी में कोई सुन, मैं मैं यूपी में जाएगी मेरी बात तो कोई समझेगा नहीं.
नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. सकाळी अ, बातम्यांमध्ये पाहिलं की अबू आझमी भिवंडीमधून होते आणि भिवंडीमधून बोलत असताना अबू आझमीने सांगितलेलं आहे की हिंदी में बोलूंगा, मराठी में नहीं बोलूंगा. ये मैं bhiwandi में हूं तो यहाँ पे मराठी की जरूरत क्या है? तर विषय काय आहे की महाराष्ट्रातल्या विधान भवनामध्ये कामकाज करणारं प्रतिनिधित्व, राज्यातलं एक प्रतिनिधित्व, आमदार मधून आमदार म्हणून काम करणारं प्रतिनिधित्व की भिवंडीमध्ये मराठीची गरज काय अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करतो. अशा बेताल वक्तव्याला प्रशासकीय यंत्रणेने लवकरात लवकर थांबवावं आणि त्यांचे शब्द मागे घ्यायला हवे, अन्यथा मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून अबू आझमीला काळं पुसल्याशिवाय मराठी एकीकरण समिती शांत बसणार नाही. महाराष्ट्राची अभिजात भाषा मराठी असताना मराठीला मध्ये बोलणार नाही किंवा भिवंडीमध्ये मराठीची काय गरज अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य जे अबू आझमीने केलेलं आहे ते खूप चुकीचं वक्तव्य आहे. याचा आम्ही निषेध करतो मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून. आणि अबू आझमीने महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व आमदार म्हणून करत असताना, समाजवादी पार्टीचं नेतृत्व करत असताना अबू आझमी सारख्या प्रतिनिधींनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं एक निषेधार्ह वक्तव्य आहे. तर लवकरात लवकर स्थानिक प्रशासकीय यंत्रणेने अबू आझमींवरती गुन्हे नोंद करावे आणि त्यांचे वक्तव्य मागे घेण्यास त्यांना भाग पाडावे, अन्यथा मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून अबू आझमीला काळं फासल्याशिवाय मराठी एकीकरण समिती शांत बसणार नाही, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद.
abu Azmi, तुम्ही राजकारण इथे महाराष्ट्रात करता, तर महाराष्ट्रातलं राजकारण करताना तुम्हाला उत्तर प्रदेशाच्या भैयांची तुम्हाला पर्वा पडली का? ही bhiwandi महाराष्ट्रात आणि इथे मराठीच चालणार. आणि जर तुम्ही मराठी इथं बोलायला जर तुम्हाला लाज वाटत असेल ना, तर लक्षात घ्या, मनसे स्टाईल तुम्हाला उत्तर देण्यात येईल.